एक मे महाराष्ट्र दिनी ग्रामपंचायत करंजी खुर्दे येथे कंपोस्ट खड्डा भरू स्वच्छ गाव करू या मोहिमेचे उद्घाटन आमदार शिरीष कुमार नाईक यांच्या हस्ते लालफित कापून व कंपोस्ट खड्ड्यात कचरा भरण्यात येऊन करण्यात आले कार्यक्रमाप्रसंगी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सिंग गावित करंजी बुद्रुक गावाचे लोकनियुक्त सरपंच आरसी गावित माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे ग्रामपंचायत करंजी खुर्दचे सरपंच सुनील सदानंद चौधरी व सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते यावेळी आमदार शिरीष कुमार नाईक म्हणाले की या ग्रामपंचायतने एक अत्यंत चांगला कार्यक्रम राबविला आहे कंपोस्ट खत शेतात वापरण्याची अत्यंत या काळात गरज आहे या कंपोस्ट खतामुळे उत्पन्न पण मिळणार आहे प्लास्टिक वापरणे बंद करा याचे दुष्परिणाम अत्यंत घातक आहेत तुम्हाला ग्रामपंचायत तर्फे ओला कचरा सुका कचरा साठी डस्टबिन दिले आहे याचा वापर करा आपले गाव स्वच्छ ठेवा घंटा गाडी सुद्धा डी पी मधून वीस ते पंचवीस ग्रामपंचायतला यावर्षी देणार आहेत नवापूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी डी एम देवरे यांनी कचरा विलगीकरण व घरगुती कचऱ्यापासून कंपोस्ट खत निर्मिती करणे याबाबत ग्रामस्थांना मार्गदर्शन केले कार्यक्रमास नवापूर पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी किरण गावित ग्रामपंचायत विस्तार अधिकारी एस डी पाटील व ग्रामपंचायत विस्तार अधिकारी अरुण वरसाळे ग्रामपंचायत करंजी खुर्दसे ग्रामपंचायत अधिकारी बीना सरदार जिल्हा परिषद नंदुरबार येथील एस बी एम कक्षाचे कर्मचारी कोळपकर नरेंद्र वसावे तसेच ग्रामपंचायत करंजी खुर्दे येथील शिक्षण आरोग्य महसूल महिला बालकल्याण विभागाचे सर्व कर्मचारी उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुख्याध्यापिका सरला पाटील यांनी केले एक चांगला उपक्रम हा राबविलेला आहे कारण आपण बघतो कारण कंपोस्ट खत जे आपण म्हणतो त्याच्या बाबतीत तर माहिती द्यायला गेलो तर फार वेळ होईल कारण कंपोस्ट खत जेव्हा खड्ड्यात भरतो एक चांगला उपक्रम आहे आणि मागेसुद्धा अशा योजना राबवल्या गेल्या पण आपण हे झाले नाही परंतु आता जर हे केलं तर भविष्यामध्ये कंपोस्ट खत आपण जे रासायनिक खत असेल किंवा हे खत ह्याच्यामध्ये किती फरक आणि त्याचं आता जमिनीचं शेतीची काही माहिती देत नाही मी परंतु भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये जम जमिनीची जी पोत आहे ती खराब होत चाललेली आहे त्यामुळे कंपोस्ट खत शेतामध्ये वापरणे गरजेचं आहे भविष्यमण सांगितलं साहेबांनी की आपल्याला ग्रामपंचायतीला उत्पन्न सुद्धा मिळणार आहे इतर ठिकाणी आपण बघायला गेलो तर मोठमोठ्या शहरामध्ये सुद्धा आपण जे आपण जंक फूड म्हणतो त्याच्याद्वारे एवढंच प्लस की जिकडे तिकडे पडलेलं असतं आता मी मोठी गोष्ट नाही करत किंवा एकदम ह्याच्याने मी नाही सांगत पण आपल्या म्हणजे एक उदाहरण सांगतो आपल्या देशामध्ये आणि परदेशात जर <coughs> पर आपल्यापैकी कोणी गेलं असेल साम्मनी साम्मनी मालोस मालोस लग, तर एवढं म्हणजे सामान्यातल्या सामान्य जमिनीवर चालणारा माणूस गरीब माणूस असेल तरी त्याने जंक फूड खाल्लं तिथं बरोबर त्यांच्या कचरापेटीमध्ये टाकतो आपल्या इथे आपला मोठा माणूस बी राहिला तर कुठेही पान खाऊ जंक फूड खाऊ कुठे कुठेही टाकून म्हणजे त्यांचं अंतर बी असेल ना कचरापेटीला तरी तिथे म्हणजे जे खाल्लं गेलं ते जाऊन टाकून देतात पण आपल्या इथे जो नाही तर म्हणजे खरं म्हणजे आपण स्वतःहूनच म्हणजे कसं टॉप टीप तर जाऊ द्या परंतु आपल्या गावामध्ये घाण कचरा म्हणजे घाण राहू नये म्हणून या पद्धतीने आता आपल्याला डस्टबिन बी दिलेले आहे घंटागाडी बी दिलेले आम्ही तर डी पी सी मार्फत हे आपल्या गाडींचं घंटागाडीसुद्धा आपण वीस ते पंचवीस ग्रामपंचायतीने देणार आहोत यावर्षी तर अशा प्रकारे आपण त्याचा जास्तीत जास्त उपयोग करायला पाहिजे आणि त्याच्या प्लॅस्टिकमुळे आपल्याला काय काय हानी होतात म्हणजे आपलं आरोग्याला कसं घातक आहे प्लॅस्टिक ते तुम्हाला सर्वांना माहीतच आहे सांगण्यासारखं काही नाही परंतु ते गावकरी बंधू भगिनी माझ्या बहिणी आहे कारण शेणखत किंवा इतर जे खत बी म्हणजे हे असतात कचरा तो कुठे पडलेला असतो त्याचा मोठा आपल्या आरोग्यावर सुद्धा फरक पडतो कारण आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी खरं स्वच्छता टापिकपणा राहणं गरजेचं आहे आता ह्या सुनील दादांना हे तसं आहे सरपंच मी प्रत्येक ठिकाणी आपण जसं कोरोनाच्या काळात एक अभियान उभं केलं होतं असं प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये सगळ्या भगिनी आहे माझ्या ग्रामसेविका तर सगळ्यांनी एक कोरोनाच्या टायमात जसं आपण व्हॅक्सिन घ्या सामान्य जनतेला सांगत फिरायचो पहिले घाबरायचे परंतु नंतर ते व्हॅक्सिन पूर्ण तालुक्याने जवळपास घेतलं पहिला डोस दो, दुसरा दु, दु, डोस म्हणजे पहिलं फार भीती वाटायची आता सुद्धा आपल्याला असं वाटतं की घण लोक बोलतील काय करतील थोडंफार पण गाव गावासाठी एक चांगला उपक्रम हा महाराष्ट्र शासनाने घडवून आणलेला आहे त्याचा फायदा कारण त्याच्यामध्ये नुसतं हेच नाही परंतु उत्पन्नसुद्धा आपल्याला त्याच्याद्वारे मिळणार आहे म्हणून त्याचासुद्धा फायदा घ्यायला पाहिजे जास्त भाष्या लांबलं तर गाव तिथे कचरा खूप होतोय त्यासाठी प्रत्येक गावातील कचरा जो आहे तो कचरा संग्रह करून त्या ठिकाणी नाळेचे खड्डे केले पाहिजे आणि त्या खड्ड्यामध्ये शेण माती कचरा असं माती टाकून त्या खड्ड्याचे पूर्ण पूर्ण खडात भरून त्याच्यामध्ये गोळाकार साईडने असा खड्डा करायचा आणि त्याला आपण दाखवून त्याच्या शेणखत तयार होते शेणखत आपल्याला नंतर ते शेतात कामात येईल याबद्दल आपल्याला हा आपल्याकडे ठेवण्यात आहे तसेच प्रत्येक गावामध्ये तालुकामध्ये एकशे सोळा पंचायती घेऊन आपल्याकडे एक सोळा पंचायतीमध्ये प्रत्येक गावामध्ये डस्टबिन आहे मोठ्या डस्टबिन आहे लहान डस्टबिन आहे तसेच कचरा संकलनासाठी आपण प्रत्येक गावामध्ये सायकल आहे तीन चार सायकल आहेत त्याच्यानंतर जो प्लास्टिक शेड येत आहे म्हणजे कचरा म्हणजे होण्यामध्ये सुका कचरा वेगळ्या प्रकाराचा ओला कचरा वेगळा करायचा आणि प्लास्टिक कचरा वेगळा करायचा आणि त्याचं सर्व प्लास्टिक कचरा सगळं संचलन करून mm. तालुक्याच्या ठिकाणी यायचं तालुकामध्ये ज्या ठिकाणी त्याच्या आपले त्याचे जिल्ह्याला विरोधात धाव्य उपलब्ध मिळेल तसंच सुद्धा काच वगैरे काससुद्धा आपल्याला वेगळा करायचा आहे वे अशा पद्धतीने तालुक्यामध्ये एकशे दोन सोळा ग्रामपेनमध्ये आज आजपासून सुरुवात केली आहे कार्यक्रमाची आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये पूर्ण कार्यक्रम सुरू आहे जिल्ह्यात आणि महाराष्ट्र राज्याचा कार्यक्रम सुरू आहे तर मला ग्रामस्थेपर्यंत आपल्या जो घराचा जो फेर कचरा येतो तो आणताना आपण घराबाहेर कुठं अधिकारी पसरवता रस्ता फेकता आपल्याला सुद्धा ग्रामपंचायती दर्शन दिले प्रत्येक घराला दोन दर्शन दिले आहे उड्या वेगळी आहे सुक्या कचऱ्या वेगळी त्यासाठी आपण प्रत्येक कचरा वेळ करून त्याच्या कचऱ्या आपण कचरा टाकायचा आहे आणि आता ग्रामपायमार्फत जे कलेशन आपलं करणारे लोक आहेत किंवा ग्रामपंचायत मार्फत किंवा महिला मतदारांमार्फत त्या आपण ऐकून नियुक्ती करतो आहे माझ्या मतदारांची त्या महिला संग्रह करतील आणि त्याप्रमाणे आहे तो सर्व कचरा संग्रह करून आल्यावर आपण ग्रामपंचायत मार्फत ते नाडक खड्डे केले किंवा इतर खड्डे आहेत त्या ठिकाणी आपण जमा करून त्याची उल्वाट लावायची